नमस्कार श्रोते हो, मराठी साहित्य पत्रिका आविष्कारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. श्रोते हो, मानववंशशास्त्र आणि समाजशास्त्र या विषयातल्या जागतिक कीर्तीच्या संशोधिका, उत्कृष्ट लेखिका आणि स्वतःच स्त्री स्वातंत्र्याचं उदाहरण ठरलेल्या विदुषी इरावती कर्वे यांचा पंधरा डिसेंबर हा जन्मदिवस. त्यानिमित्तानं विशेष कार्यक्रम प्रसारित करत आहोत. इरावती कर्वे, उत्कट मनस्वी भावनाशील याचं लेखन किशोर बेडकिहाळ यांचं. सहभाग अजय खिजरे, वैदेही कुलकर्णी. महाराष्ट्रामध्ये अनेक कर्तृत्ववान घराणी होऊन गेली आणि आहेतही. विविध क्षेत्रात या घराण्यातल्या व्यक्तींनी आपलं कर्तृत्व प्रकट केलं आहे. उद्योग, शिक्षण, सहकार, संशोधन, विज्ञान, सामाजिक शास्त्रे या क्षेत्रात अनेक मराठी माणसांनी आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवला आणि कामाचे डोंगर उभे केले. असंच एक कर्तृत्ववान घराणं हे महर्षी धोंडो केशव कर्वे यांचं. या घराण्यातल्या बहुतेकांनी विविध क्षेत्रात नेत्रदीपक कामगिरी केली. स्वतः महर्षी कर्वे यांनी स्त्री शिक्षणासाठी आपली उभी हयात खर्च केली. महिला विद्यापीठ, अनाथाश्रम अशा क्षेत्रात अत्यंत प्रतिकूल काळात महर्षींनी उभं केलेलं काम त्यांना भारतरत्न करून गेलं. त्यांचे चिरंजीव रघुनाथ धोंडो कर्वे यांनी समाजस्वास्थ्य या नियतकालिकाद्वारे भारतातील कुटुंब नियोजन आणि स्त्रियांचं लैंगिक स्वातंत्र्य या विषयांवर लेखन आणि प्रचार करून आपला ठसा उमटवला. प्राचार्य दिनकर धोंडो कर्वे यांनी शिक्षण क्षेत्रात योगदान दिलं. ते फर्ग्युसन महाविद्यालयाचे प्राचार्य होते. प्राचार्य दिनकर धोंडो कर्वे यांच्याशी विवाह करून इरावती हरी करमरकर ही मुलगी इरावती दिनकर कर्वे या नावानं कर्वे घराण्यात प्रविष्ट झाली. इरावती कर्वे या भारतातल्या पहिल्या स्त्री समाजशास्त्रज्ञ आणि मानववंशशास्त्रज्ञ. आपल्या लेखनानं आणि संशोधन कार्यानं इरावतीबाईंनी कर्वे घराण्याचा वारसा आणखीनच उज्ज्वल केला. समाजशास्त्र, मानववंशशास्त्र या क्षेत्रात काम करतानाच इरावतीबाईंनी ललित लेखनही केलं. त्यांच्या ललित निबंधांमुळे त्या ललित निबंध या वाङ्मय प्रकाराच्या अग्रदूत ठरल्या. पंधरा डिसेंबर हा इरावतीबाईंचा जन्मदिवस. या निमित्तानं इरावती कर्वे यांच्या व्यक्तिमत्वाचा, लेखनाचा, संशोधनाचा मागोवा घेणं उचित ठरेल.
हरी गणेश करमरकर आणि भागीरथीबाई करमरकर या जोडप्याच्या एकंदर सहा अपत्यांपैकी तिसरं अपत्य म्हणजे इरावतीबाई.
हरी गणेश करमरकर हे ब्रह्मदेशातील ब्रिटिश ऑइल कंपनीत नोकरीला होते. इरावतीबाईंचा जन्म हा पंधरा डिसेंबर एकोणीसशे पाचचा ब्रह्मदेशातील इरावती नदीच्या काठावर असलेल्या मिंगियान या गावी झाला. करमरकर कुटुंब तसं मध्यमवर्गीयच. इरावतीबाईंचं मूळ नाव गंगा असं होतं. करमरकर कुटुंबियांच्या नातेसंबंधातील एका मुलीचं नाव गंगा असल्यानं वडिलांनी आपल्या गंगेचं नाव बदलून इरावती हे नाव ठेवलं. अशा रीतीनं गंगेची इरावती झाली.
इरावतीबाईंच्या साहित्याच्या अभ्यासक विदुषी डॉक्टर उषा कोटबागी यांच्या म्हणण्यानुसार इरावतीबाईंना आपल्या वडिलांचा वारसा लाभला. खंबीरपणा, आशावाद, चिकित्सक वृत्ती, नेकी आणि श्रद्धा हा इरावतीबाईंना लाभलेला वडिलोपार्जित वारसा. या वारशाच्या जोरावर इरावतीबाईंनी आयुष्यभर आपलं लेखन, संशोधन आणि संसारही केला. वयाच्या सातव्या वर्षी इरावतीबाई पुण्याच्या हुजूरपागा या प्रसिद्ध शाळेत दाखल झाल्या. शालेय आणि महाविद्यालयीन काळातला खूपसा काळ त्या पुण्यातच रँगलर परांजपे यांच्याकडे राहिल्या. रँगलर परांजपे हे त्या काळातले उदारमतवादी विद्वान. त्यांची अभिरुची उच्च दर्जाची होती, मतं आधुनिक होती. त्यामुळं रँगलर परांजपे यांच्या घरातलं वातावरण अतिशय मोकळं, सुसंस्कृत आणि स्वतंत्र व्यक्तिमत्वाच्या विकासाला अनुकूल होतं. ते आप्पासाहेब या नावानं ओळखले जात. पुण्याच्या राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रात त्यांना त्यावेळी मानाचं स्थान होतं. इरावतीबाई आणि आप्पासाहेब यांच्या स्वभावातल्या अनेक गोष्टी मिळत्या जुळत्या होत्या. दोघांच्याही वाङ्मयीन आवडी समान होत्या. आप्पासाहेबांचं पितृवत वात्सल्यही इरावतीबाईंना लाभलं. इरावतीबाईंनी रँगलर परांजपे यांच्यावर लिहिलेल्या लेखात त्यांचा उल्लेख दुसरे मामंजी असा केला आहे. रँगलर परांजपे यांच्या घरातला काळ इरावतीबाईंसाठी सुवर्णकाळ ठरला. उत्तमोत्तम इंग्रजी ग्रंथ, कादंबऱ्या, नाटकं यांचं वाचन, त्यावरच्या चर्चा यातून इरावतीबाईंची वाङ्मयीन जाण पक्की झाली आणि त्यांच्या अभिरुचीचीही घडण याच काळात झाली.
एकोणीसशे बावीस साली इरावतीबाई मॅट्रिक झाल्या आणि महाविद्यालयीन शिक्षणासाठी फर्ग्युसन महाविद्यालयात दाखल झाल्या. तत्वज्ञान हा विषय घेऊन एकोणीसशे सव्वीस साली त्या बी ए झाल्या. त्या प्रथम क्रमांकानं उत्तीर्ण झाल्या आणि त्यांना दक्षिणा फेलोशिप मिळाली. याच वर्षी म्हणजे एकोणीसशे सव्वीस साली त्यांचा प्रेमविवाह प्राध्यापक दिनकर धोंडो कर्वे यांच्याशी झाला. एकोणीसशे अठ्ठावीस साली त्यांनी मुंबई विद्यापीठातून एम एची पदवी मिळवली. एम एसाठी त्यांचे विषय होते चितपावन ब्राह्मणांचे मानववंशशास्त्रदृष्ट्या संशोधन आणि दुसरा विषय होता परशुराम मिथ. एम ए पूर्ण झाल्यावर त्यांना पीएचडी करायची होती. त्यासाठी त्यांना जर्मनीला जायचं होतं.
त्यांच्या परदेशी जाण्याला त्यांचे सासरे महर्षी धोंडो केशव कर्वे यांचा विरोध होता, पण त्याचा फारसा विचार न करता त्या जर्मनीला गेल्या. मुंबई विद्यापीठात एम एसाठी संशोधन करत असताना आंतरराष्ट्रीय कीर्तीचे समाजशास्त्रज्ञ आणि मानववंशशास्त्रज्ञ डॉक्टर जी एस घुरिये यांचं मार्गदर्शन त्यांना लाभलं होतं. एकोणीसशे अठ्ठावीस ते एकोणीसशे तीस इरावतीबाई जर्मनीत पीएचडीच्या संशोधनासाठी होत्या. त्यांचे मार्गदर्शक होते डॉक्टर युगेन फिशर. त्यांच्या संशोधनाचा विषय होता asymmetry of the human skull, मनुष्याच्या कवटीची अरूपप्रमाणता. या संशोधनाला कैसर विल्यम इन्स्टिट्यूटनं मान्यता दिली आणि इरावतीबाई कर्वे या भारतातल्या पहिल्या महिला मानववंशशास्त्रज्ञ ठरल्या. नंतरच्या काळातील किनशिप ऑर्गनायझेशन इन इंडिया या त्यांच्या सांस्कृतिक मानवशास्त्रातील प्रबंधानं त्या जगप्रसिद्ध झाल्या. कर्वे घराणं तसं सुधारकी वळणाचं होतं, त्यामुळे जोडीदाराची निवड, आभूषणं घालणं किंवा न घालणं, वेशभूषा अशा बाबतीत इरावतीबाई स्वतंत्र होत्या. पुण्यात महाविद्यालयात स्कूटरनं जाणाऱ्या त्या पहिल्या महिला ठरल्या.
जर्मनीतून पीएचडीची पदवी मिळवून एकोणीसशे एकतीस साली त्या भारतात परतल्या. त्यांच्या सासऱ्यांनी अर्थात महर्षी कर्वे यांनी स्थापन केलेल्या श्रीमती नाथीबाई दामोदरदास ठाकरसी महिला विद्यापीठात इरावतीबाईंनी कुलसचिव म्हणून नोकरीला आरंभ केला. एकोणीसशे एकोणचाळीस साली कर्वे यांच्या विद्यापीठाचा राजीनामा देऊन त्या डेक्कन कॉलेज पुणे इथं समाजशास्त्र आणि मानवशास्त्र या विषयाच्या प्रपाठक म्हणून रुजू झाल्या. एकोणीसशे सत्तर पर्यंत म्हणजेच त्यांच्या निधनापर्यंत त्या तिथंच कार्यरत होत्या. एकोणीसशे एकोणसाठ ते एकोणीसशे सत्तर या काळात त्या विभाग प्रमुख होत्या. एकोणीसशे पंचावन्न साली त्यांच्या मानववंशशास्त्रातल्या संशोधनामुळे त्यांना लंडन विद्यापीठात व्याख्यात्या म्हणून बोलावलं गेलं. त्याच वर्षी त्यांनी प्राग इतिहासाच्या आफ्रिकी काँग्रेसमध्ये भारत सरकारचं प्रतिनिधित्व केलं. इंग्लंडमधल्या एम्सली हॉर्निमन शिष्यवृत्ती मिळवणाऱ्या त्या पहिल्या भारतीय संशोधक ठरल्या.
उत्तम दर्जाच्या मानवशास्त्रज्ञ आणि समाजशास्त्रज्ञ म्हणून त्यांनी विपुल लेखन केलं. एकोणीसशे त्रेचाळीस साली त्यांनी बडोद्याहून निघणाऱ्या अभिरुची या नियतकालिकामध्ये लेखनाला आरंभ केला. हे लेखन त्यांनी क या टोपण नावानं केलं. त्यांच्या युगांत या पुस्तकाला महाराष्ट्र शासन, साहित्य अकादमी दिल्ली तसंच ललित मासिकाचा पुरस्कार लाभला. इरावतीबाई कर्वेंनी विपुल ग्रंथ संपदा निर्माण केली.
ही ग्रंथसंपदा अशी:
परिपूर्ती,
मराठी लोकांची संस्कृती, भोवरा,
आमची संस्कृती, हिंदूंची समाजरचना,
युगांत,
महाराष्ट्र एक अभ्यास, गंगाजल,
धर्म, संस्कृती,
हिंदू समाज एक अन्वयार्थ,
Kinship Organisation in India,
the Tribals of Maharashtra
Maharashtra its land and people.
या ग्रंथाशिवाय इंग्रजीमध्ये विपुल संशोधन निबंध त्यांनी लिहिले आहेत. ह धो सांखलिया यांनी आणि इरावतीबाईंनी डेक्कन कॉलेजमध्ये आजच्या मानवशास्त्रीय संशोधनाचा पाया घातला. एक ललित निबंध लेखक, कथालेखक आणि संशोधक या क्षेत्रातील त्यांच्या योगदानाची दखल घ्यायलाच हवी.
युगांत, परिपूर्ती, संस्कृती, भोवरा आणि गंगाजल ही पुस्तकं हा इरावतीबाईंच्या ललित लेखनाचा संसार. यातलं युगांत हे पुस्तक इरावतीबाईंच्या महाभारत विषय चिंतनाचा उत्कट आविष्कार म्हणता येईल. परिपूर्ती, भोवरा आणि गंगाजल या पुस्तकांमध्ये आस्वादक ललितलेख, विचारप्रधान आणि चिंतनपर लेख, स्त्री आणि संस्कृती विषयांचे लेख, व्यक्तिचित्रणं, प्रवासवर्णन, कविता इत्यादी प्रकार आढळतात. या तीनही संग्रहातलं इरावतीबाईंचं लेखन वाचल्यानंतर त्यांच्या समृद्ध अनुभव विश्वाची, सूक्ष्म निरीक्षण शक्तीची, बौद्धिक कुशाग्रतेची आणि संवेदनशील दृष्टीची कल्पना येते. या तीनही पुस्तकात इरावतीबाईंच्या लेखनात अनेक पात्र, व्यक्ती डोकावतात. बारीकसारीक घटना, त्यांचे तपशील पाहिले आणि पात्रांची विविधता पाहिली की वाचक अवाक होऊन जातो. घरदार, संसार, नवरा, मुलं, दीर, भावजया, पुतणे, सहकारी, माळीणबाई, मोलकरीण, ड्रायव्हर, हमाल, कंडक्टर, बसमधले प्रवासी, यात्रेकरू, गाई म्हशी, गुरांचे कळप, पानं फुलं, नक्षीकाम, फळं अशा विविध बाबी या संग्रहात दिसतात.
इरावतीबाईंच्या या तीन संग्रहातील ललित लेखनांसंबंधी इरावतीबाईंच्या वाङ्मयाच्या अभ्यासक आणि संशोधक डॉक्टर उषा कोटबागी यांनी नोंदवलेली निरीक्षणं अतिशय मार्मिक आहेत. परिपूर्ती हा संग्रह त्यांना मराठी लघुनिबंधाची मृत्यूघंटा वाटते, त्याचवेळी ललित निबंध या नव्या आविष्काराची खूण वाटते. म्हणूनच त्यांनी परिपूर्ती संग्रहाचं कार्य ऐतिहासिक ठरवलंय. जुन्या लघुनिबंधामध्ये जो मी व्यक्त होता तो कृत्रिम होता. त्याऐवजी इरावतीबाईंनी आपले अस्सल जीवनानुभव आणि त्यावर आधारित जीवनविषयक, समाजविषयक, इतिहासविषयक आकलन मांडून ललित निबंध हा प्रकार समृद्ध केला. ख्यातनाम समीक्षक नरहर कुरुंदकर यांनी इरावतीबाईंना ललित निबंधाचे अग्रदूत असं म्हटलं ते इरावतीबाईंच्या वेगळ्या आणि वैशिष्ट्यपूर्ण लेखनामुळेच. एकोणीसशे चाळीस नंतर मराठी वाङ्मयामध्ये नवतेचा प्रवाह वाहू लागला. तो प्रामुख्यानं कथा, कविता, कादंबरी या प्रकारात होता.
ही नवता ललित निबंधामध्ये इरावतीबाईंनी प्रवाहित केली असा अभिप्राय डॉक्टर उषा कोटबागी यांनी दिलाय. एकंदरीतच आपल्या ललित लेखनाचा ठसा मराठीतील ललित गद्यावर इरावतीबाईंनी उमटवला.
युगांत हे इरावतीबाईंचं पुस्तक विलक्षण गाजलं. तसं पाहिलं तर पुस्तक एकसंध म्हणता येत नाही. एकोणीसशे बासष्ट ते एकोणीसशे सदुसष्ट या काळात सत्यकथेत प्रसिद्ध झालेल्या लेखांचा हा संग्रह एकोणीसशे सदुसष्ट साली प्रसिद्ध झाला. याच वर्षी या पुस्तकाला ललित मासिकाचा ललित लेखनाचा पुरस्कार मिळाला आणि याच वर्षी महाराष्ट्र राज्य शासनाचा उत्कृष्ट पुस्तकाचा पुरस्कार आणि साहित्य अकादमीचा मानाचा पुरस्कारही मिळाला. या पुस्तकातले सर्व लेख महाभारतावर, विशेषतः त्यातल्या विविध पैलूंवर आहेत. हाच एक समान धागा या सर्व लेखांमध्ये दिसतो. तरीही हे पुस्तक सलग, एकसंध आणि एकजिनसी नाही. गोविंद केशव भट या विख्यात महाभारताच्या अभ्यासकानं एकत्र गुंफलेला वेगळेपणा असं या पुस्तकाचं वर्णन केलं आहे. गांधारी, द्रौपदी, मयसभा, शेवटचा प्रयत्न, पितापुत्र, परधर्मो भयावह, कृष्ण वासुदेव, कुंती, मी कोण, युगांत असे दहा लेख या पुस्तकात आहेत. भांडारकर इन्स्टिट्यूटनं तयार केलेली महाभारताची संशोधित आवृत्ती या सगळ्या लेखनासाठी, त्यातली घराणी वंशावळीसाठी आणि महाभारतकालीन उत्तर भारताचा नकाशा यासाठी वापरली आहे. यासाठी काही परिशिष्टही पुस्तकाला जोडली आहेत.
युगांताच्या प्रस्तावनेतच इरावतीबाईंनी आपल्या लेखनाचं प्रयोजन सांगितले. त्या लिहितात,
बोलण्या लिहिण्यामागं माझ्या मते एकच हेतू, आपल्याला काहीतरी उत्कटतेनं वाटत असतं ते इतरांना सांगावं हा.
युगांत या पुस्तकावर अनेक मान्यवर समीक्षकांनी लिहिलंय. संस्कृत भाषेच्या आणि साहित्याच्या अभ्यासक विदुषी प्राध्यापिका लीला अर्जुन वाडकर यांना यातील गांधारी, द्रौपदी ही चित्रणं विशेषतः पुनर्निर्मित रिक्रिएशनल स्वरूपाची वाटतात आणि त्यांच्या मते त्यांचा चेहरा मोहरा ललित साहित्याचा आहे. आणखी एक मान्यवर समीक्षक प्राध्यापक स शी भावे यांना इरावतीबाईंनी महाभारताचा हा साहित्यिक आस्वाद अतिशय तन्मयतेनं घेतलाय असं वाटतं. प्राध्यापक भावे यांच्या मते श्रेष्ठ टीका ही एक नवनिर्मितीच असते. या अर्थानं या संग्रहातील व्यक्तिविवेचनात्मक लेख म्हणजे आत्मनिष्ठ, उत्कट पुनर्निर्मितीचे नमुने आहेत. याच दृष्टीनं या लेखांकडे पाहिलं पाहिजे. शास्त्रीय विवेचनात्मक दृष्टीनं याकडे पाहणं म्हणजे या लेखांवर अन्याय करणं होय.
युगांतमध्ये तीन स्त्रियांचं म्हणजेच गांधारी, द्रौपदी, कुंती यांचं व्यक्तिचित्रण आणि त्या अनुषंगानं येणाऱ्या पात्रांची स्वभावचित्रणं आहेत. सात पुरुष पात्रांची व्यक्तिचित्रणं आहेत. या पुस्तकाचं शेवटचं प्रकरण युगांत हे अनेक अर्थांनी ऐतिहासिक आहे. त्यात महाभारतकालीन समाजदर्शन घडतं.
डॉक्टर उषा कोटबागी यांच्या मते या पुस्तकात समाजशास्त्रज्ञ आणि संशोधक इरावतीबाई तसंच रसिक कलावंत इरावतीबाई यांचं एकत्रित काम दिसतं.
कर्ण आणि दुःशासन या महाभारतातल्या खल व्यक्तिरेखा मानल्या जातात. द्रौपदी वस्त्रहरणाच्या घटनेच्या वेळची या दोघांच्या वर्तनाची मीमांसा इरावतीबाईंनी मांडली आहे. कर्णाबद्दल इरावतीबाई लिहितात,
आवेशाच्या भरात क्षणिक रागाला बळी पडून तो नको ते करून बसायचा. उतावळेपणा हा एक प्रकारे क्षत्रियांचा धर्मच, पण त्या उतावळेपणातही क्षुद्रपणा दिसता कामा नये अशा तऱ्हेचा अलिखित नियम होता. कर्णाला तो पाळता आला नाही.
इरावतीबाईंच्या मते द्रौपदी वस्त्रहरणाचा प्रसंग म्हणजे कर्णाच्या आयुष्यातील लांछनास्पद प्रसंग. कोणतीच स्त्री अथवा सुजाण मनुष्य या प्रसंगातील कर्णाच्या वर्तनाबद्दल त्याला क्षमा करू शकणार नाही. कर्णाबद्दलचं आपलं मूल्यमापन देताना इरावतीबाई पुढे लिहितात,
दुःशासनानं कर्णाच्या सांगण्यावरून द्रौपदीचं वस्त्र फेडावयास सुरुवात केली. कर्ण उठून बोलेपर्यंत चर्चा चालली होती, पण त्याने उठून द्रौपदीची विटंबना करण्यास उघड प्रोत्साहन दिलं. संपत्तीबद्दल, राज्याच्या वाटणीबद्दल पुरुषापुरुषात भांडण होते ते युद्धानं सोडवावं, वाटल्यास फासे खेळून सोडवावं, पण या भांडणामध्ये पराभूतांच्या पत्नीची भर सभेत विटंबना करावयाचं कारण नव्हतं. कर्ण सूत आहे की क्षत्रिय आहे हा प्रश्न इथं नव्हता. सामान्य मानवधर्माचा प्रश्न होता. प्रश्न कायद्याचाही नव्हता. एका कुलस्त्रीची अब्रू घ्यायची का नाही इतका सोपा प्रश्न होता.
कर्णाच्या व्यक्तिमत्वाची दुसरी बाजूही त्यांनी मांडली आहे. महाभारताच्या युद्धाला आरंभ होण्यापूर्वी श्रीकृष्णानं कर्णाला पांडवांच्या बाजूचा हो अशी गळ घातली. इरावतीबाईंच्या मते या प्रसंगाचा कर्णाचा नकार हा मानवी पातळीवरील प्रसंगात चांगल्या तऱ्हेचा होता. राज्यपद, क्षत्रियत्व यासारख्या तत्कालीन समाजातल्या महत्वाच्या गोष्टींवर कर्णानं पाणी सोडलं. असामान्य व्यक्ती, खराखुरा मित्र, दत्तक घराण्याशी निष्ठा, प्रेमानं बांधलेला पुरुष आणि प्रलोभनांना बळी न पडणारा असे अनेक कर्णाचे गुण त्यांनी रेखाटले आहेत. या पुस्तकातलं कुठलंच व्यक्तिचित्रण हे एकारलेलं नाही. इरावतीबाई मानवी स्वभावाच्या सूक्ष्म निरीक्षणातून निर्माण होणाऱ्या अनेक शक्यतांचा वापर या आपल्या विवेचनामध्ये करतात. युगांत या ग्रंथामुळे इरावतीबाईंची इतिहासविषयक दृष्टी वाचकाला कळते. इरावतीबाई लिहितात,
इतिहास म्हणजे स्थित्यंतराचा वेध, स्थितीचा वेध नव्हे. स्थित्यंतर हा इतिहासाचा कणा आहे. जिथं स्थित्यंतर नाही तिथं कितीही मोठा काळ लोटला तरी इतिहास संभवत नाही.
इरावतीबाईंच्या महाभारताच्या इतिहासाच्या अन्वयार्थात मिथकांचा वापर, समाजशास्त्रीय आणि मानवशास्त्रीय प्रतिभा यांचा संगम झालेला दिसतो. इरावतीबाईंच्या ललित लेखनाला संशोधनाची शिस्त आहे. युगांतचे इंग्रजी भाषेमध्ये, हिंदी भाषेमध्ये भाषांतर झालंय. एकंदरीतच युगांत हे अद्वितीय पुस्तक ललित लेखन, समाजशास्त्रीय आणि मानवशास्त्रीय आकलन यांचा एकजीव प्रयत्न आहे. इरावतीबाईंचं ललित लेखन त्यांच्या व्यक्तिमत्वापासून आणि संशोधनापासून वेगळं करता येत नाही एवढी अभिन्नता त्यात आहे.
इरावतीबाईंनी संस्कृती आणि धर्मविषयक वैचारिक लेखन केलं आहे. त्या पुस्तकांचा एक गट आहे. त्यात मराठी लोकांची संस्कृती, आमची संस्कृती आणि संस्कृती हे तीन ग्रंथ येतात. तर व्यक्ती, कुटुंब, समाज, प्रदेश आणि लोक याबद्दलचं लेखन दुसऱ्या गटात येतं. यात हिंदूंची समाजरचना, Hindu Society and Interpretation, Kinship Organisation in India, Maharashtra एक अभ्यास आणि Maharashtra Land and Its People या पुस्तकांचा समावेश होतो. मराठी लोकांची संस्कृती या ग्रंथाचे प्रस्तावनाकार डॉक्टर सुमित्र मंगेश कत्रे म्हणतात,
अभ्यासकाच्या दृष्टीनं महाराष्ट्र हा एक अत्यंत कुतूहलजनक प्रांत आहे, कारण या प्रांतात भारतातील संस्कृतीच्या आणि मानवांच्या प्रवाहांचं संमिलन झालेलं आहे. या एकत्र प्रवाहातून कोणते, कोणाचे हे कसं शोधावं त्याची दिशा डॉक्टर कत्रे यांनी दाखवली आहे आणि त्यांनी स्वतःही यशस्वी रीतीनं या कोड्याचा काही भाग उलगडूनही दाखवला आहे. संस्कृती या संकल्पनेची परिस्थिती सापेक्षता आणि इतर अनेक आयाम, उदाहरणार्थ भूमी, पोशाख, पिंड, कुटुंब, धर्म, भाषा त्यांनी उलगडून दाखवलेले आहेत.
इरावतीबाईंचं सगळ्यात मोठं योगदान मानवशास्त्राला राहिलं आहे. जातीसंस्थेची त्यांची उपपत्ती प्रसिद्ध आहे. जात म्हणजे असा गट ज्यात सर्व विवाह आतल्या आत होतात. तो गट मर्यादित प्रदेशांवर पसरलेला असतो. जातीची एक परंपरागत आचारपद्धती असते आणि तिची देखरेख जात पंचायत करते. जातीला परंपरागत वडिलोपार्जित धंदा असतो. ही जातीची वैशिष्ट्य इरावतीबाई कर्वे सांगतात. जात म्हणजे नातेवाईकांचा विस्तारित गट या निष्कर्षावर त्या येतात. भारतीय समाजाला इरावतीबाई गोधडीची उपमा देतात. हे त्यांच्या भारतीय समाजाच्या समाजशास्त्राला दिलेल्या योगदानाचं सूत्र आहे, असं प्रसिद्ध समाजशास्त्रज्ञ आणि प्रसिद्ध ललित लेखक डॉक्टर मिलिंद बोकील यांनी दाखवून दिलं आहे. या गोधडीचं विश्लेषण त्यांनी स्वतः सांगितलं आहे. डॉक्टर बोकील लिहितात,
भारतीय समाजाला गोधडी म्हणणं हीच इरावतीबाईंची भारतीय समाजशास्त्राला मुख्य देणगी आहे.
समाजाला गोधडी म्हणणं यात फार मोठा अन्वयार्थ आहे. समाजातल्या निरनिराळ्या गटांना स्वतंत्र आकारमान असलं तरी स्वतंत्र अस्तित्व नसतं. गोधडीतल्या तुकड्यांचा आकार वेगवेगळा असतो, रंग वेगवेगळा असतो, कापडाचा पोत, स्पर्श आणि नक्षी वेगवेगळी असते. पण त्यांची जेव्हा गोधडी बनते त्यावेळी प्रत्येक तुकड्याचा आकार आणि रंग दिसत राहिला तरी तुकड्याचं म्हणून स्वतंत्र अस्तित्व राहत नाही आणि काळाच्या प्रवाहामध्ये अनेक वेळा धुतला गेल्यावर तर पोत आणि रंगही एकसारखा होऊन जातो. ते एकच वस्त्र होतं आणि तुकडे जरी निरनिराळ्या कापडाचे असले तरी मुळात त्यातला कापसाचा तंतू तर एकच असतो.
भारतीय समाजशास्त्र आणि मानवशास्त्र या क्षेत्रांना इरावतीबाईंचं योगदान किती मोठं आहे याचा यावरून अंदाज यावा. इरावतीबाईंच्या एकंदरच संशोधनाचं महत्त्व आणि विवेचन मूलगामी आणि मौलिक आहे. इरावतीबाईंच्या ललित निबंधांविषयी सुप्रसिद्ध समीक्षक नरहर कुरुंदकर लिहितात,
ललित निबंध एकीकडे झुकला म्हणजे वैचारिक होतो, दुसरीकडे झुकला म्हणजे कथेच्या आणि कवितेच्या जवळ जातो. पण तो कथेसारखा दिसला तरी कथा नसतो. ते एक चिंतनशील मनानं कथेच्या आविर्भावात केलेलं भाष्यच असतं. वेगवेगळ्या पातळ्यांवरून वेगवेगळ्या दिशेनं सतत चिंतन करणारं आणि जीवनाचा अर्थ लावणारं अखंड प्रवासी भटकं मन युगानुयुगाच्या आठवणी साठवीत सतत प्रवास करत आहे. या प्रवासात ठिकठिकाणी टिपलेले सौंदर्य हा या प्रवाशाच्या संवेदनक्षम मनाचा एक विभ्रम आहे.
या शब्दात कुरुंदकरांनी इरावतीबाईंच्या लेखनाचा गौरव केला आहे. नरहर कुरुंदकर यांनीच म्हटल्याप्रमाणे ज्ञानाला वाहिलेल्या एका ऋषीचे आणि संसाराला वाहिलेल्या गृहिणीचे व्यक्तिभाव त्यांच्यात एकजीव झालेले होते. स्वतःच्या कर्तृत्वानं, स्पष्टवक्तेपणानं, प्रामाणिकपणे आपल्या अभ्यासाशी सुसंगत राहणारी आणि जे जे उत्कट वाटतं ते ते सांगत जाणारी ही विदुषी अकरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तरला कालवश झाली. त्यांच्या प्रतिभेला, व्यासंगाला, संशोधनाला सलाम आणि स्मृतीला विनम्र अभिवादन. विदुषी इरावती कर्वे यांच्या पंधरा डिसेंबर या जन्मदिनानिमित्त विशेष कार्यक्रम आपण ऐकलात. इरावती कर्वे, उत्कट, मनस्वी, भावनाशील. लेखन होतं किशोर बेडकिहाळ यांचं. सहभाग अजय गिजरे, वैदेही कुलकर्णी. आजच्या कार्यक्रमात आता इथंच थांबूया. पुन्हा भेट मराठी साहित्य पत्रिका आविष्कारमध्ये येत्या शुक्रवारी सकाळी साडेनऊ वाजता. नमस्कार.